नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 14 January 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची तृतीया आहे. नक्षत्र धनिष्ठा आहे. योग व्यतिपात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:18 ते 4:39 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:11 ते 12:59 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 4:39 ते 6:01 आणि यमगंड काळ दुपारी 12:35 ते 1:56 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शनी बरोबर युती योग करणार आहे. मंगळ, बुध आणि गुरुबरोबर लाभ योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर आणि भाग्यात असणाऱ्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही आजच्या दिवशी हाती घ्याल. तुमचे जे जुने जाणते मित्र परिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होतील. त्याचप्रमाणे काही प्रलंबित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. भाग्याची साथ सुद्धा उत्तम लाभेल. मित्र परिवाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. व्ययातला गुरु आणि अष्टमातला मंगळ बुध याबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील. त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी घेऊ शकाल. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या सप्तमातला मंगळ बुध आणि लाभातला गुरु याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काही चांगल्या इंट्युशन्स आजच्या दिवशी येऊ शकतील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमचे एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मित्रपरिवारावर गाठीभेटी होतील. काही महत्त्वपूर्ण लाभसुद्धा मिळतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा शनीबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या षष्ठातला मंगळ बुध आणि दशमातला गुरु याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काय त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील, काळजी घ्या. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. आजचा दिवस आहे तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या पंचमात असणारा मंगळ बुध आणि भाग्यात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील, अतिशय शुभफलदायी असा राहील. आजच्या दिवशी हाती घेतलेली कामं अगदी सहजपणे पार पाडू शकाल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे जर कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमधले जे नातेसंबंध आहेत ते अधिक सुदृढ होतील. अंडरस्टँडिंग खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. भाग्याची साथ सुद्धा उत्तम लाभेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. आठव्या स्थानातला गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. चतुर्थातल्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील, काळजी घ्या. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी किंवा काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. अनपेक्षित लाभसुद्धा मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तृतीयातला मंगळ बुध आणि सप्तमातला गुरु याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय शुभफलदायी असा असणार आहे. खास करून हाती घेतलेली कामं तुम्ही आजच्या दिवशी मार्गी लावू शकाल. त्याचप्रमाणे तुम्ही जर का कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध चांगल्या प्रकारे राहतील. रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. कागदपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेससाठी सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध अधिक सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयात असणारा मंगळ बुध आणि षष्ठात असणारा गुरु याबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. त्याचप्रमाणे काही अनपेक्षित लाभ होते. पैशाच्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात काही निर्णय होऊ शकतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळ बुध आणि पंचमात असणारा गुरुबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ते कामं सहजपणे पूर्ण होताना दिसेल. कामाचा उरक तुमचा आज दांडगा असेल. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. भाग्याची साथ सुद्धा उत्तम लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर त्या व्यक्तीवर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थातला गुरु आणि व्ययातला मंगळ बुध याबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काही महत्त्वपूर्ण गुंतवणूक करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं आजच्या दिवशी गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा गुरु आणि लाभातला मंगळ बुध याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काही महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, काही चांगले लाभसुद्धा मिळतील. त्याचप्रमाणे थोडंसं आजच्या दिवशी तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दशमात असणारा मंगळ बुधाबरोबर आणि द्वितीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजचा जो दिवस आहे तुम्हाला स्ट्रेस टेन्शन जास्त प्रमाणात आल्याचं जाणवेल. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही करण्याकडे तुमचा कल राहील. थोडीशी धावपळ दगदग होईल, मात्र कामं पूर्ण होणार, त्याच्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन आजच्या दिवशी जाणवू शकेल. काळजी घ्या. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये बाहेर फिरणं वगैरे होईल. दिवस आजचा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 14 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.